दोन हजार सतराची प्रभाग रचना यंदा कॉपी पेस्ट करण्यात आली असून महापालिकेच्या कुठल्याच अधिकाऱ्यांनी किंवा नेत्यांनी मेहनत घेतली नसल्याचा आरोप मनसे नेते Avinash Jadhav यांनी केला. ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढली आहे, मात्र कुठलाही फेरबदल करण्यात आला नसल्याचं ठाणे महापालिका प्रभाग रचनेवर Avinash Jadhav यांनी आरोप केला. आणि याच संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांनी.
ठाणे महानगरपालिकेची प्रभाग रचना नुकतीच जाहीर झालेली आहे. यावरती विरोधी पक्षातील नेत्यांचं काय म्हणणं आहे आपण पाहणार आहोत. माझ्यासोबत बोलण्याकरिता मनसे नेते Avinash Jadhav या ठिकाणी आहेत. दादा, नुकतीच महापालिकेच्या प्रभाग रचनेची जाहीर झालेली आहेत, काय वाटतं का विरोधी पक्षनेता म्हणून या संदर्भात?
मला असं वाटतं की महानगरपालिकेच्या कुठल्याच अधिकाऱ्यांनी किंवा नेत्यांनी खूप जास्त मेहनत घेतलेली नाही आहे, कारण दोन हजार सतराला जी प्रभाग रचना होती तशीच्या तशी कॉपी पेस्ट केलेली आहे आणि ती पुढे करण्यात आलेली आहे. सो मला असं वाटतं की या दरम्यान लोकसंख्या पण वाढलेली आहेत, अनेक टॉवर आलेले आहेत. अपेक्षा होती की काही प्रमाणात बदल होईल, जसं की घोडबंदर रोड, घोडबंदर रोड एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे की तिथे आजही चारच नगरसेवक ठेवण्यात आलेली आहे. तिथली लोकसंख्या मागच्या अनेक वर्षापासून वाढते आहे, तिथल्या सोसायट्यांची संख्या वाढलेल्या आहेत, मोठमोठे कॉम्प्लेक्स इथे आलेले आहेत, नवीन मतदार आलेला आहे, पण कुठल्याही प्रकारचा फेरबदल त्या भागात देखील करण्यात आलेला नाही आहे. सो त्याच्यावरनं एक दिसतंय की जे आहे ते कॉपी पेस्ट आहे. यांनी प्रभाग रचना तीच ठेवली आहे, वॉर्डाची संख्या तीच ठेवलेली आहे, प्रभागांची रचना तीच ठेवलेली आहे. आता अपेक्षित आहे की यांनी मतपेट्या पण त्याच ठेवायला नकोत. भ्रष्ट नेते, भ्रष्ट अधिकारी आणि याच्यामुळे ठाण्याची परिस्थिती खूप वाईट आहे आणि आम्ही लोकांकडे घेऊन जाऊ, जे आम्हाला आम्ही भोगतोय ते लोक पण भोगतात.
हरकती देखील यावरती प्रभाग रचनेसंदर्भात नोंदवण्याची काही तारीख सुचवलेली आहे, तर तुम्ही हरकती नोंदवणार का, आक्षेप घेणार का या संदर्भात?
आता आज संध्याकाळी आम्ही आमची बैठक लावलेली आहे, त्याच्यामध्ये आमचा प्रत्येक प्रभाग अध्यक्ष त्यांचा त्यांचा प्रभागात काय बदल झाले ते बघतील आणि हरकत घेण्यासारखी असेल तर आम्ही हरकती पण घेऊ.
निश्चित पाहिलं तर हरकती घेऊ, बैठक घेऊ असं देखील या ठिकाणी विरोधी पक्षनेते Avinash Jadhav यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. Shubham Koli, Zee Media, Thane.
Zee चोवीस तास.